महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे गट 22, काँग्रेस 16 तर शरद पवार गट 10 जागांवर आपले उमेदवार देणार असल्याचं कळतंय. ठाकरेंच्या या 22 उमेदवारांपैकी 19 उमेदवार आगामी लोकसभा निवडणूक 100% जिंकू शकतात असं बोललं जातंय. कोण आहे ते 19 जण, सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. संजय दीना पाटील, मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ. अरविंद सावंत, मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ. अनिल देसाई, मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. अमोल कीर्तीकर, मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. विनोद घोसाळकर, उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ. विनायक राऊत, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. अनंत गीते, रायगड लोकसभा मतदारसंघ. चंद्रकांत खैरे, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. संजय देशमुख, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. नरेंद्र खेडेकर, बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. नागेश पाटील आष्टीकर, हिंगोली लोकसभा मतदारसंघ. संजय जाधव, परभणी लोकसभा मतदारसंघ. ओमराजे निंबाळकर, धाराशिव लोकसभा मतदारसंघ. भाऊसाहेब वाकचौरे, शिर्डी लोकसभा मतदारसंघ. विजय करंजकर, नाशिक लोकसभा मतदारसंघ. राजन विचारे, ठाणे लोकसभा मतदारसंघ. आदित्य ठाकरे, कल्याण लोकसभा मतदारसंघ. चंद्रहार पाटील, सांगली लोकसभा मतदारसंघ. संजोग वाघेरे, मावळ लोकसभा मतदारसंघ. हे आहेत उद्धव ठाकरेंचे 19 उमेदवार, जे लोकसभा निवडणूक सहज जिंकू शकतात असं बोललं जातंय. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.